तलाठी संघटनेचा, तलाठी संघटनेचा, महसूल संघटनेचा.
अँटी करप्शन विभागानं कोपरगावमध्ये आतापर्यंत 6 ते 7 वेळा कारवाई करत अवैध वाळू वाहतुकीला आळा घालण्याचा प्रयत्न केला. या सातत्यानं होणाऱ्या कारवायांमुळे महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचं धाबं चांगलंच दणाणलंय. याच्याच निषेधार्थ महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी अँटी करप्शनच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत या प्रकरणाची सखोल हेरपडताळणी करण्याची मागणी केली आहे. तसेच महसूल प्रशासनाच्या ज्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली त्यांची तपासणी करून न्याय दिला जावा असं मत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केलंय. महसूल अधिकाऱ्यांनी विशेषतः धनंजय पराड या अधिकाऱ्यावरील कारवाई चुकीच्या पद्धतीनं करण्यात आल्याचा आरोप केला. त्यांनी दाखल केलेली FIR त्वरित रद्द करण्यात यावी आणि त्यांच्यावर कोणतीही शासकीय कारवाई होऊ नये अशी ठाम भूमिका आंदोलक अधिकाऱ्यांनी घेतली आहे. महसूल अधिकाऱ्यांनी अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांवरच कारवाई करण्याची मागणी केली आहे. महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना चुकीच्या पद्धतीनं टार्गेट केलं जात असल्याचा आरोप करत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महसूल अधिकाऱ्यांनी कोपरगाव तहसीलदार महेश सावंत यांना अधिकृत निवेदन सुपूर्द केलंय.
6/3/2025 रोजी ग्राम महसूल अधिकारी धारणगावर यांच्या पराडप्पा यांच्यावरती चुकीचा आणि खोटा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांच्यावरती याच्यामध्ये 20,000ची मागणी करण्याचा आरोप लावण्यात आलेला आहे. ही गोष्ट जी आहे ही चुकीची आहे, कारण त्या दिवशी ज्यावेळेस तक्रारदाराने अर्जात सांगितल्याप्रमाणे की त्यांनी मागणी केलेली होती, त्यावेळेस ते प्रांत साहेबांसोबत नदीपात्रामध्ये कारवाई करत होते आणि तक्रारदार सांगतो की ते स्वतः त्यांच्याकडे मागणी केली म्हणून. त्याच्यामुळे ही गोष्ट सगळी जी आहे ती चुकीची आहे. त्यांच्यावरती जी कारवाई झालेली आहे ही चुकीची आहे. जोपर्यंत त्यांच्यावरती झालेली जी FIR आहे ती तोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत कोपरगाव तालुका महसूल संघटना जी आहे, तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारी संघटना जी आहे ही बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहे. त्याच्यामध्ये आमच्या मागण्या ज्या आहेत त्या पुढील प्रमाणे आहे की जे धनंजय पराड जे आहे यांच्यावर झालेला चुकीचा FIR रद्द करावं व त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची शासकीय कारवाई होऊ नये. त्याच्यानंतर जे संबंधित जे ACBचे अधिकारी आहेत त्यांची जी आहे ती त्यांच्यावरती चौकशी झालेली पाहिजे. त्याच्यानंतर जो संबंधित तक्रारदार आहे हा अवैध वाहतूक वारंवार करताना आढळून आलेला आहे. त्या संबंधित व्यक्तीवरती यापूर्वी गुन्हे दाखल केलेले आहे. आणि आमचा एकच प्रश्न आहे सगळ्यांना की ज्यावेळेस आम्ही कारवाई करतो त्याच्यानंतरच एक 4-5 दिवसामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात. ही गोष्ट आत्ताचीच नाही, यापूर्वीही वारंवार असं झालेलं आहे की आमच्या महसूल कर्मचाऱ्यांनी एखादी कुठलाही कारवाई केली, कुठलाही अवैध वाहतूक करणारे गाड्या पकडून आणल्या, त्यानंतर 4-5 दिवसातच या घटना घडतात. याच्यासाठी आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे की ह्या गोष्टी अशा वारंवार का घडतात याच्यामुळेच.
माननीय जिल्हाधिकारी यांना विनंती आहे की आमचे तलाठी, मंडलाधिकारी हे वसुलीसाठी मार्चिंडासमोर फिरतात, मोबाईलवरती पैसे मागतात, परंतु हे पैसे वसुलीचे असतात. संबंधित लाचलुचपत विभागाने जर वसुलीचे पैसे असतील तर कृपया कारवाई करत येऊ नये. जर लाचेची मागणी असेल, स्पष्टता असेल तर कारवाई करायला आमचा विरोध नाही, परंतु वसुलीचे पैसे असेल तर आमचा कारवाई करायला विरोध आहे. परंतु एसी विभागाकडून बऱ्याच वेळा आमचे सगळे कर्मचारी दहशतीमध्ये सध्या वावरत आहेत, काम करत आहेत, काय करावं हे सुचत नाहीये, असे या उद्देशाने इथं सगळे बसलेले आहेत.
तुमचा आरोप आहे की जे काही कारवाई जी झाली आहे आता सध्या, ती कारवाई पूर्णपणे एकतर्फे झाली असं तुमचं मत आहे?
नाही, मला या कारवाईविषयी मला बोलायचं नाही. मी जनरल स्टेटमेंट देतो आहे. एसी विभाग पण आपलाच आहे आणि आम्ही पण सरकारीच कर्मचारी आहे. त्यांनी कारवाई करताना 100% डिमांड आहे का, त्याचं काम पेंडिंग आहे का, या गोष्टीची खात्री करावी आणि कारवाई करावी, आमचा विरोध नाही.
महसूल अधिकाऱ्यांच्या कामबंद आंदोलनामुळे प्रशासकीय कामकाज ठप्प झालं असून सामान्य नागरिकांचे देखील मोठे हाल होत आहेत. या आंदोलनाचा पुढील टप्पा काय असेल याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.